नमस्कार. आज आपण अपयशाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकणार आहोत. म्हणजे कसं आयुष्यातला सगळ्यात मोठा धक्का एका जबरदस्त पुनरागमनाची सुरुवात ठरू शकतो, हेच आपण बघणार आहोत.
विचार करा, रात्रीचे 3 वाजलेत, एक तरुण आपल्या खोलीत बसलाय आणि त्याच्या डोक्यात एकच प्रश्न घोळतोय, का? इतकं सगळं करून सुद्धा मी हरलो कसा? हा आवाज, हा प्रश्न मला खात्री आहे आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी आलाच असेल.
ही जी भावना आहे ना, की आता सगळं संपलं, सगळं खतम, हे जवळजवळ प्रत्येकालाच अनुभवाला येते. पण गंमत काय माहितीये, इतिहासातल्या मोठ्याच मोठ्या गोष्टींची सुरुवात याच अंधाऱ्या रात्रीतून, याच निराशेच्या क्षणातून झालीये. चला बघूया कसं ते. चला सुरुवात करूया एका अशा खेळाडूच्या गोष्टीने ज्याला आपण सगळे क्रिकेटचा देव मानतो. पण तुम्हाला माहितीये का की या देवाची कारकीर्द सुरू कशी झाली होती? ऐकून आश्चर्य वाटेल. फक्त 15 रन्स. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. 1989 साली पाकिस्तानचे ते खतरनाक बॉलर्स वसीम अक्रम, वकार युनिस त्यांच्यासमोर अवघ्या 16 वर्षांच्या सचिन तेंडुलकरने आपल्या पहिल्या वहिल्या टेस्ट मॅचमध्ये फक्त 15 धावा केल्या होत्या. ड्रेसिंग रूममध्ये परतल्यावर काय झालं असेल? सचिन थेट बाथरूममध्ये गेला आणि अक्षरशः रडू लागला. त्याला खरंच वाटलं होतं की त्याची कारकीर्द सुरू होण्याआधीच संपली. त्याच्या मनात तेच शब्द फिरत होते, मी या लेव्हलला खेळण्याच्या लायकीचा नाहीये. पण त्याचवेळी एक सीनियर खेळाडू रवी शास्त्री त्याच्याजवळ आले. त्यांनी सचिनला समजावलं, अरे तू शाळेच्या मॅचसारखा खेळलास, हे जगातले बेस्ट बॉलर्स आहेत, त्यांच्या स्किलचा आदर कर. पुढच्या मॅचमध्ये जास्त विचार करू नकोस, फक्त अर्धा तास खेळून काढ. आणि मित्रांनो, ह्या एका सल्ल्याने सगळा गेमच बदलून टाकला.
आणि ही गोष्ट फक्त सचिनचीच नाहीये. भारतीय क्रिकेटच्या आणखी एका महान कॅप्टनची, कॅप्टन कूलची सुरुवातसुद्धा तितकीच धक्कादायक होती. चला आता त्यांची गोष्ट ऐकूया.
0 0. महेंद्रसिंग धोनी आपल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय सामन्यात बांगलादेश विरुद्ध 0वर आऊट झाला. तेही पहिल्याच बॉलवर रनआउट. विचार करा, यापेक्षा वाईट सुरुवात काय असू शकते? त्या एका क्षणी रांचीच्या एका तिकीट कलेक्टरच्या मुलाचं स्वप्न तुटताना दिसत होतं. त्यालाही वाटलं असेल की अरे, सगळं संपलं, इतका संघर्ष करून इथपर्यंत पोचलो आणि सगळं वाया गेलं. पण धोनीच्या डोक्यात एक गोष्ट अगदी क्लिअर होती, अपयश म्हणजे शेवट नाही, ती तर एक परीक्षा आहे, एक संधी आहे, आपल्यात किती दम आहे हे सिद्ध करण्याची. आणि त्यानंतर जे झालं तो तर इतिहास आहे, जो आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
या कथांमधून आपण फक्त संघर्षाबद्दल नाही, तर फेलियर मॅनेजमेंटबद्दलही शिकतो. आणि हे शिकवण्यासाठी डॉ. APJ Abdul Kalam यांच्यापेक्षा चांगला गुरु कोण असू शकतो, नाही का?
कलाम साहेबांचे हे शब्द खूप महत्वाचे आहेत. ते नेहमी म्हणायचे, यशाच्या कथा वाचू नका, त्यातून फक्त एक मेसेज मिळेल. अपयशाच्या कथा वाचा, त्यातून तुम्हाला यशस्वी होण्यासाठी आयडियाज मिळतील. किती खरी गोष्ट आहे ही.
जेव्हा इस्रोचा पहिला SLV-3 rocket project fail झाला ना, तेव्हा संपूर्ण देशाची निराशा झाली होती. पण डॉक्टर कलाम यांनी त्या अपयशाला काय म्हटलं माहितीये? माझ्या आयुष्यातला सर्वोत्तम मॅनेजमेंटचा धडा. विचार करा. आणि त्याच चुकांमधून शिकून बरोबर एक वर्षानंतर त्यांनी तोच प्रोजेक्ट यशस्वी करून दाखवला. आणि हा नियम फक्त भारतापुरता किंवा क्रिकेटपुरता नाहीये. तुम्ही जगातल्या कुठल्याही यशस्वी माणसाची गोष्ट काढून बघा, एकच सत्य समोर येतं की यशाचा रस्ता हा अपयशाच्या गल्लीतूनच जातो.
Henry Ford. Ford motor company सुरू करण्याआधी त्यांचे पाच वेगवेगळे बिझनेस पार बुडाले होते. पाच वेळा. पण ते थांबले नाहीत.
जे.के. रोलिंग, ज्यांनी आपल्याला हॅरी पॉटर दिलं, त्या गरिबी, घटस्फोट आणि डिप्रेशनने इतक्या खचल्या होत्या की एका कॅफेमध्ये बसून त्या लिहायच्या. पण त्यांनी हार मानली नाही आणि आज त्या जगातल्या सगळ्यात श्रीमंत लेखिकांपैकी एक आहेत.
आणि कर्नल सँडर्स यांची गोष्ट तर अक्षरशः अविश्वसनीय आहे. त्यांची ती KFC चिकनची रेसिपी तब्बल 1009 वेळा रिजेक्ट झाली होती. 1000पेक्षा जास्त वेळा. पण त्यांनी प्रयत्न सोडले नाहीत.
ह्या सगळ्या कथा ऐकल्यानंतर आता वेळ आहे सगळ्यात महत्वाच्या कथेची. आणि ही कथा आहे त्या प्रत्येकाची जो आज कुठल्या ना कुठल्या संघर्षातून जातोय.
तर मग ह्या सगळ्या उदाहरणांवरून एक प्रश्न उरतो की आज जर आपल्या आयुष्यात अपयश आलं असेल तर काय करायचं?
उत्तर साधं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. पुन्हा पुन्हा फेल होणं वाईट नाही, पण एकदा फेल झाल्यावर खाली बसून राहणं, पुन्हा उभं न राहणं हे मरण्यासारखं आहे. प्रत्येक अपयशाकडे यशाच्या मार्गावरची एक पायरी म्हणून बघा. ते आपल्याला काहीतरी नवीन शिकवतं, आपल्याला आतून आणखी मजबूत बनवतं. आजचा हा त्रास उद्याच्या यशाचा आवाज बनू शकतो.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, जर तुमचा प्लॅन फ्लॉप झालाय ना, तर प्लॅन बदला, गोल नाही. ध्येय तेच ठेवा, फक्त तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग नवीन शोधा.
म्हणून नेहमी लक्षात ठेवा, अपयश म्हणजे शेवट नाही, ती तर एक सुरुवात आहे, एका नवीन, अधिक चांगल्या प्रवासाची सुरुवात. आपल्या आत लपलेल्या खऱ्या योद्ध्याला जागं करण्याची संधी.